घाई गडबडीत उदघाटन केलेले नवीन बसस्थानक वर्षभरातच उखडले. संबंधित गुत्तेदारांवर गुन्हा दाखल करून त्याचा परवाना रद्द करण्याची मागणी. निलंगा शहराच्या वैभवात भर घालण्यासाठी उभारण्यात आलेले अद्ययावत बसस्थानक एक वर्षांपूर्वी घाई गडबडीत उदघाटन केलेले पूर्ण व्हायच्या आतच दुरावस्थेच्या गर्तेत सापडले आहे. केवळ 10 महिन्यांमध्ये बसस्थानकाचे प्लॅटफॉर्म उखडले असून सिमेंटचा धुरळा आणि उघड्या पडलेल्या सळईमुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. या निकृष्ट कामामुळे संतापलेल्या प्रवासी संघटनेने संबंधित गुत्तेदारावर गुन्हा दाखल करून त्याचा परवाना रद्द करण्याची मागणी केली आहे. निलंगा येथील अद्ययावत बसस्थानक तयार झाले असून वापर सुरू केल्यानंतर 10 महिन्यांच्या आतच प्लॅटफॉर्मवरील सिमेंट उखडले असून सध्या या बसस्थानकाचा वापर बंद, जुने बसस्थानक म्हणून सुरू करण्यात आला आहे. तर जुने बसस्थानक पुरेसे नसल्यानेच नवीन बसस्थानक बनवण्यात आले होते. मात्र वर्षभरात त्याची दुरावस्था झाली आहे. वर्षभरातच बसस्थानकाच्या प्लॅटफॉर्मची दुरावस्था झाली आहे. सळई उघड्या पडल्या असून सिमेंटचा धुरळा उडू लागलाय. याचा त्रास प्रवाशांना होऊ लागला असून याबाबत प्रवासी संघटनेने तक्रार केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी गुत्तेदाराला कळवले आहे. दुरुस्तीसाठी मागील 8 दिवसांपासून नवीन बसस्थानक बंद आहे, तरी स्थानकातील प्लॅटफॉर्मच्या कामाला सुरुवात झाली नाही. गुत्तेदाराने कामाकडे पाठ फिरवल्यामुळे प्रवाशांची गैरसोय होतीये. दुरुस्तीचं काम चालू करायचे नव्हते तर बसस्थानक का बंद केला असा सवाल करून गुत्तेदारावर कारवाई करण्याची मागणी केली जाते. तर इतर सुविधांचीही वनवा. नवीन बसस्थानकात पुरेशी लाईट व्यवस्था, हिरकणी कक्ष, महिलांसाठी चेंजिंग रूम, 100 खुर्च्यांचे थिएटर अशी पंचतारांकित व्यवस्था होणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र बसस्थानकात कोणत्याही सुविधा नसल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. उद्घाटन झाल्या दिवशीच काँग्रेसचे नेते अभय साळुंखे यांनी संपूर्ण बसस्थानकाची पाहणी करून फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बोगस कामाची पोलखोल केली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.